आता या ज्या बातम्या येत आहेत, कोल्हापूर भाजपला मिळणार, हातकणंगले भाजपला मिळणार, शौमिका महाडिक उभारणार,
I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
तर एकूणच काय नेमकं ठरलेलं आहे, कोण
हे बोलून का इकडे? नाही, मी नेहमी आपल्या सर्वांना सांगत आलेलो आहे, कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या आहेत आणि सध्या एकनाथ शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आम्ही एकत्रित राज्यकारभार करत आहोत. आता या ज्या बातम्या येत आहेत, कोल्हापूर भाजपला मिळणार, हातकणंगले भाजपला मिळणार, शौमिका महाडिक उभारणार, या सगळ्या बातम्या या तुमच्याकडून आम्हाला समजत आहेत. परंतु जर ती जागा भारतीय जनता पार्टीला मिळाली आणि भारतीय जनता पार्टीनं शौमिका महाडिक यांना जर सूचना केल्या निवडणुकीसाठी, तर आम्ही ही निवडणूक लढण्यास तयार आहोत.
याच्यामध्ये
कोल्हापूरसाठी भाजप खूपच आग्रह असं म्हणतात खरं.
नाही, कोल्हापूरच्यासाठी कोल्हापुरातून कुणीही पदाधिकाऱ्यांनी कसलाही आग्रह केलेला नाही, मी तर बिलकुल केलेला नाही आहे.
नाही, भाजपनं भाजपनं.
कारण <laughs> नाही, पदाधिकाऱ्यांच्या अपेक्षा आहेत. मध्यंतरी आपल्याला माहिती आहे, ज्यावेळी मध्य प्रदेशचे माजी उप माजी मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहानजी कोल्हापुरात आले होते, त्यावेळी एक भव्य मेळावा आमचा भारतीय जनता पार्टीत झालेला होता आणि त्या मेळाव्यामध्ये बहुतांश पदाधिकाऱ्यांनी दोन्हीतली एक जागा कोल्हापूरची भाजपला मिळावी आणि त्यातल्या त्यात कोल्हापूरची लोकसभा मिळावी अशी आग्रही मागणी केलेली होती. त्याच दिवशी संध्याकाळी शिवराजसिंग चौहान साहेबांनी जो रिपोर्ट होता तो राज्याकडे आणि केंद्राकडे पाठवला आणि त्यामुळं अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत की कोल्हापूरची जागा भाजपला मिळावी.
साहेब, समरजित सिंह घाटगे प्रत्येक कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणतात की माझ्या नावाची चर्चा करू नका, हे दिल्लीतून जे काय ठरायचं ते ठरेल, गल्लीमध्ये त्याची चर्चा नको.
आम्ही आम्ही सगळे पक्ष शिस्त पाळणारे कार्यकर्ते आहोत. मी असतील, समरजित राजे असतील, आपल्या माध्यमातून ज्या बातम्या आल्या त्यात समरजित राजेंचं नाव ज्यावेळी समोर आलं त्यावेळी निश्चितच कार्यकर्ते सुखावले, आनंदले, हुरळून गेले आणि त्यात कुठंतरी चुकून घोषणा देणे किंवा अन्य काही प्रकार होऊ नये, कारण सध्या विद्यमान स खासदारीतनं संजय मंडलिक साहेब आहेत आणि आपण आपल्या नावाची चर्चा आपल्या कार्यकर्त्यांनीच बाहेर करावी हे थोडंसं योग्य वाटत नसल्यामुळं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं की आत्ताच तुम्ही कसल्याही घोषणा करू नका, ज्यावेळी वरिष्ठ निर्णय घेतील तो जो निर्णय देतील तो आपण पाळू, अशी त्यांनी कार्यकर्त्यांसमोर आपली.
जागा जागा भाजपला गेली तर बंडखोरीचं देखील आव्हान असतं.
जागा भाजपला गेल्यावर बंडखोरी होईल असं मला तर वाटत नाही, कारण आता तिन्ही पक्षाचं एकत्रित सरकार असल्यामुळं, तिन्ही नेते सक्षम असल्यामुळं अशा पद्धतीनं कोणी नाराज झालं तर त्याची नाराजी दूर करण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू.
आता लोकसभा अ, तोंडावर आहे आणि
साहेब,
हां, मी होतो काल. अशोकअण्णा चराटी साहेबांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचं कारण म्हणजे काहीच दोन तीन महिन्यापूर्वी आजऱ्यातल्या कारखान्याची निवडणूक झालेली होती आणि त्यामुळं तिथं समोर पालकमंत्री महोदयांचं पॅनल होतं.
वाचले खाली सोडून द्या लवकर.
आता ही सहकारातली निवडणूक आहे. सहकारातल्या निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधात जरी आम्ही राज्यात सत्तेत असलो तरी अनेक ठिकाणी अशा निवडणुका झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यामुळं ती त्यांची भावना होती, पण आपण यामध्ये एवढं काय सिरियसली घेण्यासारखं नाही आहे. आम्ही त्यांची समजूत काढलेली आहे.
साहेब भाजपमध्ये.